नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा Bhagyashree's Kitchenमध्ये स्वागत आहे. आज मी डाळ खिचडी करणार आहे. एक वाटी तांदूळ, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. इकडे तोपर्यंत फोडणीसाठी तयारी करूया. एक टमाटा घेतला आहे बारीक चिरून, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक कांदा बारीक चिरून घेणार आहे. डाळ खिचडी असल्यामुळे जास्त काही आपल्याला साहित्य लागणार नाही याला. तांदूळ, तूर डाळ, मूग डाळ आणि छोट्या वाटीने एक डाळ मसूर डाळ आहे. स्वच्छ 2-3 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाण्यात थोड्या वेळ घालून घेणार आहे. तांदूळ मी थोड्या वेळ भिजत घालणार आहे. इकडं फोडणीची तयारी करूया. तेल गरम झाले, जिरे मोहरी घातले, छान मोहरी तडतडली की नंतर हिरवी मिरची घालणार आहे. त्यामध्ये तिखट नाही आहे. आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, छान ठेचून नाही घेतला. आणि कांदा घालूया फोडणीत. थोडासा कढीपत्ता घातला आहे, कढीपत्ता नंतर घातला आहे मी, अगोदर घातला की लगेच करपतो तो. आजची डाळ खिचडी खूप छान होणार आहे. एक परत टमाटा पण टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर परतून घेऊया. आणि हे सगळं साहित्य पटकन मऊ होण्यासाठी आपण त्यावर थोडंसं मीठ घालणार आहे, कारण मीठ घातल्यामुळे पटकन मऊ होतो आणि वेळ पण वाचतो आपला. बघा छान कांदा परतला गेला आहे, टमाटर पण परतले गेले. हळद घालूया थोडीशी आणि छोट्या चमच्याने 1.5 चमचा गरम मसाला घातला आहे आणि 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्त वाढवू शकता. आणि 2 चमचे धना पावडर घालणार आहे. पूर्ण मसाले कांद्यात परतून घेऊया आपण ते छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मसाला पूर्ण. बघा छान तेल सुटलेलं आहे. तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया फोडणीमध्ये. बघा छान असे परतून घेणार आहे.
आणि वरतून चवीनुसार मीठ घालणार आहे. आपल्याला पाणी गरम वापरायचं आहे, तर थंड पाणी नाही वापरायचं. गरम पाणी टाकल्यामुळं पटकन शिजल्या पण जातो आणि चव पण लागते छान. बघा, एका 2-3 तांबे असते तेवढं पाणी घातलेलं आहे. आपल्याला अशा 2-4 शिट्ट्या काढून घेऊया. झाकण लावून घेते मी, काढूया. चला, झाली का नाही बघा, मस्त फुगले गेली, छान शिजल्या पण गेली आहे. पण आपल्याला पातळ डाळ खिचडी करायची, त्यासाठी आपल्याला परत त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. परत एकजीव करून घेऊया त्याचं. आणि वरतून तडका पण घालायचा आहे आपल्याला. तडक्यामुळं खिचडी एकदम छान चविष्ट लागते आणि खमंग वास येतो. बघा, तडका तयार आहे. लसूण घातला आहे, थोड्याशा लाल मिरच्या आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता, मस्त तडका बघा टाकून घेतला आहे, मस्त बसलेला आहे. आणि पूर्ण तडका वगैरे पाणी घातलं की 2-3 खिचडीला छान उकळी आणूया परत, म्हणजे तडका आपला त्यामध्ये मिक्स होईल. आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर थोडी भरपूरच घातली. बघा, छान मस्त डाळ खिचडी तयार आहे. मस्त लुसलुसीत मऊ झालेली आहे. डिशमध्ये काढून घेऊया गरम गरम छान मस्त. लोणचं घेतलं लिंबाचं आणि वरतून 1 चमचा तूप घातलेला आहे. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहेत. कमेंट करत जा, मला पण कळतं रेसिपी छान झाली आहे का नाही. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.